नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मैदान होतंय उद्या शितोळेनगर या गावचं आणि ते मैदान होतंय निमसोड या फाटीवरती आणि त्यांचं पारंपरिक असं जुनं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये जवळजवळ सगळ्या बैलांचे पहिरे फिक्स झालेले आहेत आणि हेच मैदान मागच्या वर्षी झालं होतं आणि त्या मैदानात कुणी बाजी मारली होती नक्कीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवात करूया, कारण की कमबॅक त्या वाघाचं होतं त्या मागच्या वर्षीच्या मैदानात, पण यंदा कमबॅक करतोय का? बॅड पॅच चालू आहे, दोन दोन मैदानं झालं टॉपची, परंतु तो बैल आहे बकासूर आणि तो बॅड पॅचमधून लगेच निघतो बाहेर. सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राचा लाडका बैल आहे तो. चला तर मग सुरुवात करूया की मागच्या वर्षी जे मैदान झालं शितोळेनगरचं, त्या मैदानात एक टॉपच्या सात गाड्या फायनलला राहिलेल्या आणि त्या बैलांनी गुलाल घेतलेला. नक्कीच कोणत्या बैलांनी गुलाल घेतला, नक्कीच जे फायनलला कोणकोणते बैल होते ते बघूयाच, कारण काटेकी टक्कर होती त्या मैदानात. नक्कीच सात नंबरचा जो निकाल होता तो शार्दूल आणि सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिब्या ही जोडी पळाली होती. महिब्याचं कमबॅक खूप मोठं होतं त्या मैदानात, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. तो एक टॉपचा बैल होता, परंतु मध्यंतरी आता बघितलं थोडंसं त्याला आजारी आहे, तो पायाला लागले, दुखापत आहे. नक्कीच कमबॅक होईल त्या वाघाचं, बकासूरचा आशीर्वाद त्याच्यावरती कायम असेल. आणि नक्कीच शार्दूल आणि महिब्यानं सात नंबरचा मान पटकवला होता शितोळेनगरच्या मागच्या वर्षीच्या निमसोड फाटीच्या मैदानावरती. सहा नंबरचा जो मान मिळवला होता तानाजी आणि टग्या या दोन मातब्बर बैलांनी, या बैलांनी पब्लिकनं असा बेकार सेमी काढलेला सगळ्यांना माहित आहे. जर कोणाला माहित नसेल तर सांगतो, कारण की मातब्बर बैल त्या मैदानात होती. बुलढाणाचा बाब्याला एवढं हरवणं सोपं नव्हतं, बुलढाणाचा बाब्या मध्ये होता तरी सुद्धा त्या तानाजी आणि टाग्यानं एवढं बेकार वरटा केलं पब्लिकनं आणि गाडीनं सेमी काढून एक दहशत निर्माण केली. परंतु फायनलला या गाडीला सहावा नंबर मिळाला. पाच नंबरला होता तो पुष्पा, तोच पुष्पा या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक डोळ्यानं असा एक डोळा असा झाकला जातो त्या बैलाचा. आणि टिटवी, टिटवी ही अमित पाटील सुपणेकरांची नाही, दुसरी टिटवी होती. या गाडीनं सुद्धा चांगलं कमबॅक केलं होतं. गटामध्ये गाडी झुंपली नव्हती बरं का, म्हणजे काहीतरी दहशत असल्याशिवाय असं कोणी काही बोलत नाहीये आणि करत सुद्धा नाहीये. नक्कीच पुष्पा आणि टिटवी या गाडीचा पाचवा क्रमांक आला होता त्या मैदानामध्ये. चार नंबरला होता बाजी, करंजे पुलकरांचा बाजी आणि जीवन ड्रायव्हर निनामकर यांचा सुंदर. सगळ्यांना माहित आहे बाजी काय इतिहास आहे त्या बैलाचा, सबंध महाराष्ट्रात जुना बैल, जुना आणि जाणता बैल आहे. वय झालंय तरी सुद्धा पळतोय तो, सोनारपाड्याच्या काळातला तो बैल आहे. बघा अंगात अजून त्याच्या रग धमाक किती आहे पळायची. आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर तर सगळ्यांना माहिती आहे तो काय पळतो, किती पळतो, किती चालाकीचा बैल आहे. शिंग थोडीशी त्याची अशी वाकडी दिसतात, परंतु तो असं वाटतं की गट सुद्धा निघायचं नाही त्या बैलाला, पण जाईल त्या मैदानात तो गुलालामध्ये असतो. नक्कीच या गाडीचा चौथा नंबर आलेला शितोळीनगरच्या निमसोडच्या फाटीवरती.
तीन नंबरचा मानकरी होता सोन्या आणि रावण. सोन्या आणि रावण ही पण गाडी एक चांगली पळाली, परंतु घासाघाशी झाली आणि त्या गाडीचा तिसरा नंबर आला. दोन नंबरला काय बोलावं त्या बैलाबद्दल, वाटेगावकरांचा तो काय त्याला म्हणतात ना, तो नवीनच बैल आहे वाटेगावचा, जो आता त्याचं नाव मला माहित नाहीये. आणि त्याच्यासोबत पळाला बाजी. सगळ्यांना माहित आहे वाटेगावचा जो लक्षाच्या पायलावरती पाव पाऊल ठेवतोय तो बैल, तो नक्कीच त्या मैदानामध्ये दोन नंबरला राहिलेला वाटेगावचा तो बैल आणि बाजी. आणि वाटेगावचा जो बैल होता तो म्हणजे एवढ्या स्पीडचा बैल होता. कासेगावला जे वन बी एच केचं फ्लॅट झालं मानकरी होता शंभू आणि रायफल, पण त्याचा तो बैलाचा दुसरा नंबर आला, वाटेगावचाच होता. नाव मला माहित नाही, नाव सुचवा तुम्ही त्या कमेंट्समध्ये. आणि एक नंबरचा तर काय प मानकरी सगळ्यांना माहितच आहे, तो कमबॅक करतोच आणि कमबॅक करणारा तो बैल एकमेव बैलगाडा क्षेत्रातला बकासुरच आहे. आणि त्यानंच एक नंबरचं मैदान पटकावलं होतं मागच्या वर्षीचं शितोळेनगरचं. आणि त्याच्यासोबत होता बावऱ्या. आणि बावऱ्या आणि बकासुर, बावऱ्या एक नवीनच बैल होता, एक नवीन बैल घेऊन त्यानं एक नंबर केलेला होता. आणि सगळ्यांना माहित आहे बकासूरची हवा ही सगळ्या मैदानात ज्यावेळेस तो असतो दहशत असतीच त्या बैलाची. आणि नक्कीच तो उद्याच्या मैदानात काय कमाल करेल. बकासूरचा पायरा चिमण्यासोबत सांगण्यात येतोय, नक्कीच चिमण्याचा आहे की कोण आहे बघूया. आणि मथुरचा पायरा सुद्धा एक वेगळाच आहे बरं का. कॉकटेल पिंटू शेट मोडक वडकी यांचं किंवा वैभव कदम यांचा रुद्रा, चर्चा चालू आहे यांचे या, या दोन बैलांच्या पायऱ्यांची. नक्कीच आता कोण असेल पायरा आणि कोण उद्या गो गुलाल घेऊन जाईल, सगळ्यांचं लक्ष लागले. बघूया बकासूरचा कमबॅक उद्या होतोय आणि होणार, आणि मथुरचा सुद्धा कमबॅक होतोय आणि होणार. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.